आनंदाय नमो नमः. देवदत्ताय नमो नमः. शहादत्ताय नमो नमः. सद्गुरु महाराज की जय. विनंती. विनंती गुरुराया, स्वामी अंतरलो पाया, नाही केली तुमची सेवा, त्याने जन्म गेला वाया. विनंती गुरुराया. माय बापा, सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा, तुझं नमो, तुझं नमो. हे दया सागरा, हे करुणाकरा, हे भक्त वत्सला, हे दयानिधे, हे जगदवंदे गुरुराया, या दासाची विनंती ऐका देवा. हा जीव या भवसागरात भटकून भटकून फार व्याकुळ झाला आहे देवा. माय बापा, आता तुमच्या विन मला यामधून बाहेर कोणीच काढू शकत नाही. हे गुरुराया, स्वामी राया, मी तुमच्या चरणावरती लोटांगण घातले आहे देवा. मी माझे मी पण माझं सर्वस्व पण तुमच्या चरणावर अर्पण केलेलं आहे देवा. तुमच्या चरणावर अंतरलं आहे देवा. दया घना दया सागरा, कारण हा अलभ्य लाभ लाभला तो कैसा, नरदेह ऐसा, पहा हो विवेक करोनिया. पण माय बापा, मी या नरदेहाकडे पाहिले नाही, त्याचा विचार केला नाही, कारण मी अज्ञान अविद्या मायेच्या भवसागरात सोबतीला माझ्या काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार व शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध व सप्तव्यसन व त्रिदोषामध्ये एवढा गर्क झालो, एवढा गर्क झालो की देवा माझा मी स्वतःलाच विसरून गेलो. म्हणून देवा मला तुमची विसर पडली देवा, तेने करून मी तुमची सेवा करू शकलो नाही. त्यामुळे देवा माझा हा नरजन्म वाया जात आहे देवा. म्हणून देवा तुम्हाला मी परत परत विनंती करतो, हे गुरुराया, स्वामी राया, अपराधाला मिती नाही, किती सांगू मी अवगुण, पापांच्या झाल्या राशी, याची गणता गणता करील कोण. विनंती गुरुराया.
माय बापा, मी तुम्हाला शरण आलो देवा. आता मला काहीच सुचत नाही देवा, कारण या लक्ष चौऱ्याऐंशी फेऱ्यात अडकलो व अनंत जन्म घेतले व अनंत जन्म ज अनंत वेळेस मेलो देवा. मला काहीच कळालं नाही देवा. या अनंत जन्मामध्ये माझ्याकडून एवढे अपराध घडले, एवढ्या चुका केल्या, पाप केले की देवा त्याला सांगता सुद्धा येत नाहीत ना मोजता सुद्धा येत नाही देवा. आता मी काय करू देवा? कारण हे सर्व अपराध, चुका, पाप करते वेळेस <clears throat> माझ्यामध्ये सर्व अठरा दोष ठासून भरलेले होते देवा, व त्या अठरा अवगुणामुळे माझ्या हातून हे पाप कर्म घडलेलं आहे देवा. सद्गुरुनाथा माय बापा, कारण देवा या अवगुणामुळेच मी एवढा आंधळा झालो, एवढा आंधळा झालो की देवा पापाच्या राशीच्या राशी तयार झाल्या तरी मला कळाल्या नाही देवा. कारण हे अनंत जन्माच्या पापाच्या राशी आहे देवा. आता देवा ह्या एवढ्या मोठ्या आहेत की देवा या मोजता सुद्धा येत नाहीत, अमाप आहे देवा. आता मी काय करू देवा? तुमच्या चरणी विनंती करत आहे, विनंती गुरुराया. बहुजन्मीचा काम क्रोध एके ठाई संचरीला, माय बाप साधू संत त्यांचा मी द्वेष केला, तेने करून पाप बहु मोक्ष न मिळे जीवाला, विनंती गुरुराया. हे भगवंता, हे दयाघना, हे अनाथाच्या नाथा सद्गुरुराया, हेच काय कमी होतं म्हणून की काय देवा. बहुजन्मापासून मी माझ्यामध्ये हा काम क्रोध असा मी माझ्यामध्ये ठासून भरला की देवा मला माझे जन्म दिलेले, मला हे विश्व दाखविलेले माय बाप माता पिता त्यांचा मी अपमान केला देवा, त्यांना मी वाईट वर्तणूक दिली देवा. एवढेच नाही तर देवा जे देवा समान साधू संत महंत त्यांचा सुद्धा मी द्वेष केला देवा, त्यांना सुद्धा मी गर्वाने अहंकाराने नाव ठेवले देवा. मी एवढा मोठा पापी, अपराधी, दुराचारी, दंभाधिकारी आहे देवा माय बापा. म्हणूनच देवा माझे पाप एवढे वाढले, एवढे वाढले की त्याचे डोंगरच डोंगर तयार झाले देवा. आता मी काय करू गुरुराया? कारण हे पाप मला रात्रंदिवस माझा पाठलाग करतात, त्यामुळे देवा मला मोक्ष मुक्ती मिळत नाही देवा. देवा सद्गुरुनाथा माय बापा, आता माझ्यावरती दया करा भगवंता. मी अनन्य भावे तुम्हाला शरण आलो माय बापा. देवा हे विनंती गुरुराया.
त्रिदोष माझे अंगी तेने करून मलिन झालो, गुरु वाक्ये अवेरिली माया प्रपंची भ्रमलो. माराथवा तारा स्वामी तुम्हा शरणागत आलो, विनंती गुरुराया. हे गुरुराया, या अनंत जन्माच्या चक्रव्यूहामध्ये फसलो व माझ्या पाठी हे त्रिदोष लागले देवा. सत्व रज तम, सत्व कमी पण रज व तम हे माझ्या अंगी रोमा रोमात जाऊन भिनले देवा. त्यामुळे देवा मी मळून गेलो. त्यामुळे माझ्या हातून एवढे पाप घडले, एवढे दोष घडले की ते मोजता सुद्धा येत नाही देवा. कारण देवा मी तुमच्यापासून दूर गेलो. तुम्ही मला जे दिलेलं ज्ञान, जो दिलेला गुरुमंत्र, तुम्ही दिलेलं आनंदाचं नाम, त्याचं मी स्मरण केलंच नाही देवा. व मी तुमच्या वचनाला कमी पडलो देवा. करुणा करा. आणि मी या मायेने रचलेल्या प्रपंचात फिरू लागलो. तो प्रपंच फार गोड वाटू लागला देवा, आणि मी त्यावर भ्रमित झालो आणि मी कोण आहे हेच सर्व विसरून गेलो देवा सद्गुरुराया. आता देवा तुम्ही मला मारा अथवा तारा देवा, काहीही करा देवा, आता मी तुम्हाला शरणांगत आलो देवा. आता मला कळून आलं की देवा तुमच्याशिवाय या जगात माझा कोणीही नाही. त्यामुळे देवा तुम्हाला माझं काय करायचे ते करा, हीच मी तुमच्या चरणी विनंती करतो देवा. आनंदा माय बापा. त्रिभुवनी वेद गरजे सकळ जीवाचा तारक, तुम्हा वाचून सांगा स्वामी मारू कोणाला मी हाक. मध्व मुनी म्हणे सांभाळा देवा फुले बालक, विनंती गुरुराया. माय बापा सद्गुरुराया कृपावंता सर्व समर्था, या त्रिभुवनामध्ये म्हणजेच कर्मभूमी, अंतरालय, स्वर्गलोक, सत्यलोक, वैकुंठधाम, कैलास निवास या ठिकाणी देवा हे चारी वेद गर्जना करू करू सांगू लागले देवा. त्यांचा एक नाद आहे, एकच आवाज आहे. ते म्हणतात या सगळ्या जीवाला तारणारा तारणहार तुम्हीच गुरु महाराज, आनंद दत्त दत्तात्रय महाप्रभू तुम्हीच आहात देवा. मग देवा या ज्ञान बालकाला हे कळाल्यामुळे देवा मग मी तुमच्याशिवाय दुसऱ्याला कोणाला सांगू देवा. तुम्हीच तर माझे माय बाप साधू संत भगवंत, मग मी तुम्हालाच देवा मी हाक मारून बोलावत आहे देवा, माझी विनंती ऐका हे दया सागरा. हे देवा, माझी आर्त विनवणी ऐकून मध्व मुनीसुद्धा तुम्हाला विनंती करत आहे देवा, शरण आलेल्याचं रक्षण करणारा दयावान क्षमावान करुणामयी दीनवत्सला भक्तवत्सला प्रेम सागरा, या दासा या दासाशी कृपेचा घालावारा मायबापा. कारण देवा हे तुमचंच बालक आहे, पण यानं वाट चुकली होती देवा, ते अज्ञान पामर आहे देवा, त्याचा सांभाळ करा मायबापा, अशी विनंती मध्व स्वामी गुरुरायाला करतात. आणि विनंती गुरुराया स्वामी अंतरलो पाया, नाही केली तुमची सेवा, त्याने जन्म गेला वाया, विनंती गुरुराया. मायबाप हो, मी अज्ञानहीन दीन दुबळा पामर जीव आहे. हे गुरु महाराजांचे वाक्य सांगण्याचा केविलवाना प्रयत्न केला, तोही सद्गुरू कृपे करून ही सर्व माझ्या गुरुमाईंचीच कृपा होय मायबाप हो. जर माझ्याने काही सांगण्यात चूक झाली असेल तर मी तुम्हा सर्व परज्ञानी ज्ञानवंतापुढे क्षमा मागतो आणि तुम्ही मला मोठ्या मनाने ते क्षमा करचाल हीच मी माझ्या आशा ठेवतो. कोणाचं मन दुखावलं गेलं असेल तर मला माफ करा. झालेली सेवा गुरुमाऊलींच्या चरणी समर्पित करतो व वाणीला विराम देतो व सर्वांना प्रेमाने आवडीने आनंद देवदत्त आनंद देवदत्त आनंद देवदत्त. सद्गुरु महाराज की जय. अत्रे ऋषी अनुसया माई की जय. आनंद अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त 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 दत्त. समर्थ बाळगीर महाराज की जय. गुरुवर्य गंगागिर महाराज की जय. गुरुदेव श्री दत्तगिरी महाराज की जय. आनंद देवदत्त मायबाप हो, आनंद देवदत्त, आनंद देवदत्त.